मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची ई के वाय सी करणे सुरू आहे. तर यामध्ये ई के वाय सी करताना बऱ्याच महिलांना आधार कार्ड क्रमांकाशी कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे बऱ्याच महिलांना माहिती नाही किंवा त्यांना ओ टी पी जातो आहे पण ओ टी पी कोणत्या नंबरला येतो आहे हे माहिती नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहे, तुमच्या आधार कार्डसोबत कोणता मोबाईल नंबर लिंक आहे, जेणेकरून तुमची ई के वाय सी करण्यासाठी त्या नंबरवरती ओ टी पी येईल आणि नंबर जर लिंक नसेल तर लिंक कसा करता येईल हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आधार कार्डची ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या लिंकवरती सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला यायचं आहे. इथे आल्यानंतर थोडंसं वर ढकलायचं आहे. वर ढकलल्यानंतर इथे तुम्हाला एक ऑप्शन आहे, इथे पाहू शकताय चेक आधार व्हॅलिडिटी हा एक ऑप्शन आहे. चेक आधार व्हॅलिडिटी हा एक ऑप्शन आहे, यावरती तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तो आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, ज्या आधार कार्ड नंबरला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली जो कॅप्चा कोड दिसत आहे हा कॅप्चा कोड आहे असा इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यानंतर आपल्याला खाली इथे प्रोसीड बटन दिसेल, यावरती तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशी स्क्रीन दिसेल. तर इथे तुम्ही पाहू शकताय इथे मोबाईल नंबर जे दिसत आहे तर इथे तुम्हाला शेवटचे त्याचे तीन अंक जे आहेत ते दिसत आहेत. तर यावरनं तुम्ही तुमचा एक मोबाईल नंबर कोणता रजिस्टर्ड आहे आधारसोबत याचा एक अंदाज लावू शकता. तुमच्या फोनमध्ये चेक करायचं आहे की हा नंबर तुमच्याकडे सुरू आहे का. जर सुरू असेल तर तुमचा आधार कार्डचा ओ टी पी या नंबरला येणार आहे. जर ओ टी पी येत नसेल, हा नंबर लिंक असून ओ टी पी येत नसेल तर तुमच्या मोबाईलला रिचार्ज आहे का हे एकदा चेक करा. आणि तरी पण ओ टी पी येत नसेल आणि तो नंबर तुमच्याकडे नसेल तर अशा केसमध्ये तुम्हाला एकच पर्याय उरतो, तो म्हणजे आधार कार्ड सेंटरला जाऊन तुम्हाला नवीन नंबर रजिस्टर करून घ्यावा लागेल. त्यानंतर इथून पुढे जे काही आधार कार्डचे ओ टी पी येतील ते त्या नवीन नंबरवरती येतील. आणि जर ऑलरेडी तुमचा लिंक असेल तर तुम्हाला इथे अशा प्रकारे शेवटचे त्याचे तीन अंक दिसतील. यावरनं तुम्हाला समजलं असेल की आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे.